हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज आजपासून करायची दसऱ्याची साफसफाई करायला सुरुवात. आणि आज सकाळी सकाळी एवढं जर आभाळ आलेलं आहे ना, आमच्याकडं भरपूर सारं आभाळ आलेलं आहे. आणि अक्षता माऊली म्हणलं ना तर दोघं पण आज शाळेत गेलेले आहेत ना. सकाळी सकाळी असं घर सगळा पसाराच पसारा पडलेला आहे ना. तर म्हणलं चला आज सकाळपासून दसऱ्याची सुरुवात, दसऱ्याचा दसरा काढायला सुरुवात करूया. आणि इकडं म्हणलं ना तर असं गवारची शेंग बनवलेली मी पोरांसाठी सुकी सरबरीत. आणि इकडं ना असं कढी बनवलेली, तर कढीन भात ना खरंच खूप छान लागतो. आणि भात म्हणलं ना असं कुकरला लावलेला तर भात पण भात आणि कढी ना खरंच खूप छान लागतो. आणि मला म्हणलं तर सगळ्यात जास्त ना भात आणि कढी आवडतं. आणि मी आज बऱ्याच दिवसातून ना अगदी पहिल्यांदा पहिल्यांदाच ना असं हादग्याच्या फुलाची भाजी बनवलेली. ह्याच्या अगोदर ना खरंच मला माहीत नव्हतं कशी बनवायची आणि त्याची चव पण माहीत नव्हती. तर असंच बघा बापूंनी हादग्याची फुलं आणलेली ना त्याची भाजी बनवली. तर असा घर सगळा पसाराच पसारा झाला एकदाचा सुरू, सगळा पसारा आवरायचा. प्रत्येक बायकांचं हे असंच असतं. दसरा म्हणलं ना तर दोन चार दिवस ना अजिबात बसायला भेटत नाही. आणि जे काही काम असेल ना ते एक काम करत तर एक काम दिसत असते. असं माझी तर अवस्था झालेली आहे ना. आज ही आहे शुक्रवारचा व्हिडिओ. तर तुम्ही म्हणत असाल की तर दोन तीन दिवस ना मला व्हिडिओ एडिटिंग करता आलं नाही आणि शेअर पण करता आलं नाही. तर हे नुसता व्हिडिओ मी शूट करून ठेवलेलं, तर माझ्याकडं वेळच नव्हता ह्या सगळ्या कामामुळं ना. तर म्हणलं चला एक एक व्हिडिओ आता तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि आता माझी दसऱ्याची साफसफाई ही शुक्रवारचा व्हिडिओ आहे ना. गुरुवारी आमचे म्हाळ होते, तर शुक्रवारपासून मी लगेच म्हणजे की दसऱ्याचं काम करायला सुरुवात केली. आणि हे सगळा पसारा असा काढलेला आहे, एकटीचंच माझं सगळं हे कारभार चालू आहे. आणि माऊलीचे पप्पा बघा दुसऱ्या दिवशी त्यांना घरी न ते ज्या दिवशी घरी राहायचं त्या दिवशी त्यांना लगेच भाडं आलं. शनिवारी ते घरी रविवार शुक्रवारी ते घरी राहणार होते, पण त्यांना अचानक भाडं आलं, परत ते गेले. परत शनिवारी पण तेच झालं, तसंच झालं. शनिवारी पण सकाळचं लवकर भाडं आलं त्यांना सकाळी सहा वाजता त्यांना. पण आता चला म्हणलं आता काय माहीत नाही, आपण आपण का होईना हे काढायलाच पाहिजे. सगळ्या बायकांचं हे असं चालू असतं, एकटी एकटी का असं आपण काढतच असते. आणि स्वच्छता करावीच लागते, घटस्थापना वगैरे. एक म्हाळ म्हाळ झाले का बघा, प्रत्येकांचे म्हाळ झाले, आपापले म्हाळ झाले ना तर लगेच हे असं दसऱ्याचं सारवण धुणं सगळं जे काय असेल ते कामं करून घेतात. आणि प्रत्येकच वर्षी माझं म्हणलं ना किचनपासूनच सुरुवात होती. अगोदर भांडे किचन सगळं स्वच्छ करायचं, नंतर जे कपडे वगैरे आहेत ना ते स्वच्छ करायचं, धुवायचं वगैरे. आणि ते कपडे धुवायला कपडे धुवायला परत मोठे कपडे धुवायला, पत्रा वगैरे पुसायला हे माऊलींच्या पप्पांकडे असते, त्यांची मदत असते माझ्या कामात. तर ही दोन्ही गोष्टी त्यांच्याकडेच असतात ना. तर म्हणलं चला आपली भांडे वगैरे घासूया. आणि जास्तच एवढं जर मिसकिडं झाले होते ना पीठ ह्याच्यामध्ये गव्हात झाला सगळा एकदाचा पसारा बाहेर काढून ना अगदी घर असं वाटतं की सगळं मोकळं मोकळं.
अजून देवारा वगैरे काढायचा राहिला आहे ना, एवढा सगळा कचरा निघालेला आहे. आणि बरंच काही आत्ताशी थोडीशी सुरुवात झालेली आहे आणि थोडासा सगळा पसारा, हे जिथला जे पसारा होता ना तेच तेवढा बाहेर नेलेला आहे. इकडचं म्हणलं तर असं अक्का सगळा रिकामा केलेला आहे आणि इकडं पसारा ठेवलेला आहे सगळा. इकडच्या रूममध्ये बाहेर सगळा पसाराच पसारा केला आहे ना मी. तर बाहेर पण ना असा सगळा पसारा पसारा केलेला आहे. असं इकडं सगळा पसाराच पसारा ठेवलेला आहे. आता माहीत नाही एवढं सगळं कधी घासणं होईल मला. आणि आता वाजले दुपारचे तीन साडेतीन वाजलेत ना. असं सगळं घर मोकळं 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 वाटतंय ना. बापरे, खरंच अजून इकडं असं आबाळगच्च भरलेलं आहे. माहीत नाही कसं होईल आणि काय होईल. एकदाच सगळं दसरा काढून होस तर ना खरंच असं एवढं जर टेन्शन येतं आहे का नाही, खरंच लई टेन्शन येते.
बापरे! एवढं सगळं करता करता असं एवढा जर कंटाळा आला ना मला खरं सकाळपासून आज माझं काम सुरू आहे ना आणि घर सगळा असा पसाराच पसारा झालेला आहे. जे काही करल ते सगळं एकटीनेच करायचं. सगळा पसारा अगोदर सगळा खाली ठेवायचा, सगळा खाली ठेवून परत नंतर मला हे सगळा पसारा बाहेर काढायचा आहे. हे सगळा बाहेर काढून पसारा जे काही भांडे वगैरे सगळे सगळे ना असं घासायला काढलेत मी. आणि जे काही पसारा म्हणजे बाजार वगैरे होता ना ते मला इकडच्या घरात ठेवायचं होतं. एक एक खोली करून स्वच्छ करायची होती. आणि की स्वच्छचे दसऱ्याची स्वच्छता आणि गौरी गणपतीची स्वच्छता आपण म्हणलं ना तर माझ्या अगोदर किचनपासूनच असती. तर असं मी सगळे डबे वगैरे खाली ठेवले आणि नंतर ज्याच्यामध्ये काही बाजार वगैरे असेल ते एका पाटीमध्ये परत पलीकडच्या घरात ठेवूया म्हणलं. आणि एवढा जर कंटाळा येतोय ना मला संध्याकाळीपर्यंतच असं काम दिसते ना एवढं संध्याकाळी सकाळपासून आता सध्याच्या ना तीन साडेतीन अडीच तीन वाजले असतील तरी सकाळी माझं दहा साडेदहा अकरा वाजल्यापासून हे एक एक करून सगळा पसारा खाली घ्यायचा, परत बाहेर नेऊन ठेवायचा. आणि सगळे गौरी गणपतीच्या वेळेस पण माझं असंच झालेलं. तर गौरी गणपतीच्या वेळेस म्हणलं ना तर एवढे काही मी ज्या हे काही सगळा पसारा बाहेर काढला नव्हता, थो थोडीशी घरातली साफसफाई केली होती, म्हणजे की भांडे वगैरे साफसफाई घासले होते आणि घरातली साफस्वच्छता केलेली. आणि हे आता दसरा म्हणलं ना सगळं जे घरातलं असेल ना ते सगळं बाहेर काढून घरं धुवून सगळे पत्रा वगैरे पुसून सगळं स्वच्छ करावं लागतं.
आणि आता माहीत नाही मला एवढी सगळी भांडी घासायला किती वेळ लागेल आणि किती नाही. तर बरेचसे ब-, बरेच भांडे आहेत ना, खरं भरपूर सारे भांडे आहेत. आणि अजून माझी बेडमध्ये काही बरेच भांडे आहेत, म्हणजे की बिगर न घासलेली पण, अ, बिगरमध्ये बेडमध्ये भांडे आहेत बिगर घासलेली. आणि चला आपली अक्षू आली एकदाच शाळेतनं. आता वाजले स-, सव्वा पाच साडेपाच वाजलेत ना, तर आपली अक्षूने, अ, भांडी धुवायला, धुवायला ना मला खरंच मदत केली. एवढं जर काम करते ना मला, तर प्रत्येक कामात खरं मदत करत असते मला ती. भांडे म्हणा, काही कपडे म्हणा, असं मला जर जास्त काम असेल ना तर आपली अक्षू कामात मला मदत करत असते. आणि बायकांचं कसं असतंय बघा, भांडे घेताना घ्या घ्या नुसतं हे घ्यायचं ते घ्यायचं, नुसतं भांडे घ्यायचं घ्यायचं घ्या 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 असं होतंय. आणि घासताना परत नको नको असं होतंय. तर माझ्यासोबत हे असं झालेलं आहे आणि माझ्यासोबतच काय तर प्रत्येक बायकांसोबत हे असंच होतंय. नुसतं भांडी घ्यायचं घ्यायचं आणि ते घासायचं म्हणलं की नको नको असं होतंय. तर बरेच सगळे मला अक्षूने आपल्या सगळी जे काही भांडी होती ना तेवढी सगळी भांडी धुवायला मदत केली. मी घासून दिली ना तेवढी सगळी भांडी धुवली. ज्या जसं मी सांगेल ना तसं ती भांडी चोळून वगैरे स्वच्छ धुवत होती माझ्यासारखी. तर मला असं प्रत्येक वेळेस मा कामात ना मदत करत असती. तर तिला अभ्यास पण असतो आणि दोन दिवस आता रविवार रविवारी आणि शनिवारी परत दोन दिवस सुट्टीच आहे ना. तर मी म्हणलं चला आता का शाळेतून आल्या आल्या बघा असं जेवण वगैरे केलं की मला भांडी धुवायला मदत केली. तर एवढा सगळा पसारा बघून ना तिला पण काय करू आणि काय नाही असं झालेलं.
आता वाजले संध्याकाळचे साडे अकरा आणि आमचं म्हणलं ना तर इकडं असा पसारा सगळा पडलेला आहे. आणि मगाशी जे भांडे घासले होते ना मी ते ते सगळे भांडे परत एकदा असा घासून वगैरे सगळं स्वच्छ आतमध्ये ठेवलेले आहेत. अख्खं गाव जरी झोपलं ना तर आमचं काय होईना झालं आहे. तर हे जे हे जे पत्र आहेत ना हे सगळे असं पुसून घेतलेले आहेत माऊलीच्या पप्पांनी. आता मगाशी कामावरून आले होते ना तर त्यावेळेस लगेचच चहा वगैरे पिऊन झाला की लगेचच हे असं सगळे पत्र वगैरे पुसून घेतले. आणि मी म्हणलं ना आणि अगदी स्वच्छ असं पत्रा पुसून झालेला आहे. आणि माझं म्हणलं ना तर माऊलीचे पप्पा कामावर यायच्या अगोदर सगळे दळणं दळून झालेले. त्याला अजून फ्रीज पुसायचा बाकी आहे ना, तर अजून बरंच काही आहे बरं का. तर गॅसची शेगडी परत हे शेगडी घासायची. आणि इकडं माऊलीच्या पप्पांचं परत एकदा चाललेलं आहे जाळ्या वगैरे काढायचं. अगोदर सगळ्या जाळ्या काढून ना परत लगेचच पत्रा पुसायचं. आणि पत्रा पुसायचं म्हणलं ना तर हे जे हे जे एक एक पन्हाळी आहे ना पत्र्याची, तर असं सगळं स्वच्छ पुसावं लागतं ना. एक एक पन्हाळी सगळी पन्हाळी पन्हाळी धरून पुसावं लागते. तर असं त्यांचं पुसायचं पण चालू आहे आणि झाडायचं चालू आहे. साडे अकरा वाजलेत ना तरीसुद्धा जर आमचं काही कामं झाली नाहीत. तर पलीकडच्या घरात सगळा पसारा पडलाय. अक्षता माऊली झोपल्यात ना दोघं पण. आणि रॅक वगैरे अजून पुसायचे, तर माहीत नाही अजून किती दिवस लागते ना आम्हाला, एक दोन दिवस लागतील अजून. अजून कपडे वगैरे बाकी सगळं तसंच आहे. आणि तसं म्हणलं ना तर आज आजच मी कामाला सुरुवात केली ना दसरा काढायला.
अजून रॅक वगैरे धुवायचं आहे आणि ज्या जागेला होतं ना तिथं सगळं मांडायचं आहे. असं यांचं चाललं आहे आता पत्र पुसायचं. प्रत्येक वेळेस म्हणलं तर हे सगळं पत्र झाडायचं पुसायचं हे ह्यांच्याकडेच असते, माऊलीच्या पप्पांकडेच, कारण माझा पण हात पोचत नाही आणि मला पण सगळं एवढं हँडल होत नाही, भांडी कपडे वगैरे. आणि मोठे कपडे पण अजून आता माहीत नाही कधी धुवायला धुणं होतंय. तर चला आता साडे अकरा वाजत, अजून हे इकडची एक साईड पुसायची राहिली आणि रॅक धुवायचं राहिले. आता माहीत नाही काय करते, पुसतेत का नाही आता एवढं झाल्यानंतर. आणि आता बराच उशीर झाला आहे ना, साडे अकरा वाजलेले, एक साईड राहिलेली. आणि माझं म्हणलं तर फरशी पुसायची राहिलेली. तर आता चला सकाळीच मी फरशी पुसणार आहे. आज दिवसभर एवढा जर कंटाळा आलाय ना कामाचा, तर खरं सांगते भरपूर असा कंटाळा आलेला. भांडी वगैरे मी पण आता जेवलेली, स्वयंपाक झालेले ना, भांडी वगैरे सगळे घासून ठेवलेले आहेत. यांचं चाललंय असं पत्र पुसायचं. ना दुपारचे तीन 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 वाजून गेलेले. तर चला आजच्या व्हिडिओला इथून सुरुवात करते दुपारच्या तीनपासून. आणि दसरा दसरा एवढा सगळा घर सगळा पसारा आणि बघल तिकडे भांडी, बघल तिकडं पसारा असा झालेला आहे. आणि आज म्हणलं ना तर आज मला सकाळपासून काय वेळ नव्हता. आज मी सकाळी शेळ्यांना गवत नव्हतं ना, तर गवत आणायला गेलेली सकाळी सकाळी. इकडं मी गवत आणलेलं, आज पण हेच झालं आहे, मी गवत आणा गवत आणलं इकडं आणि आज इकडं बापूंनी असं झालेलं आहे. बरं झालं आमच्याकडं असं ऊन पडलेलं आहे ना. तर चला अजून कपडे वगैरे काही धुतले ना, असं बघल तिकडं पसारा. आणि आज माऊलीचे पप्पा ना सकाळी सकाळी लवकर भाडे घेऊन गेलेले, तर असं आत्ता झालेत, त्यांचा पण शनिवार आहे. तर आपल्या अक्षुली मी गवत आणायला गेलती ना त्यावेळेस तिनं खिचडी वगैरे बनवली. आणि चला ही खोली सगळी आवरून झाली ना रात्रीच, तर असं भांडे वगैरे मांडायचे राहिलेत. अजून पलीकडच्या घरात ना बघल एवढा इतका पसारा झालाय ना, बापरे खरंच लय पसारा झालेला आहे. अजून इकडं असं कपडे वगैरे अजून सगळे बरेच काय कपाटातले म्हणा, आणि रोजचे हातरा पांघरायचे अजून बेडमध्ये तितकेच भरपूर सारे कपडे धुवायचेत आज. सॉरी आज नाही, उद्या बघू आता, काय माहीत नाही कधी धुणं होतं. शुभ दुपार. आज आई पोरांना शनिवार, तर सकाळची शाळा होती ना, तर आज बघा असं मस्त आज रव्याच्या इडलीचा बेत चालू आहे ना, असं मस्त दुपारच्या जेवणात. आणि इकडं म्हणलं तर असं चमचमीत सांबर बनवलेलं आहे. आणि चला बघूया आपली इडली पण शिजलेली आहे का. तर इकडं म्हणलं ना असं रव्याची इडली शिजलेली आहे, खरंच खूप छान असं इडली झालेली आहे.